दोन शेळ्यांनी गिळले सोन्याचे दागिने, यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करत पोटातून काढले 40,000 किमतीचे सोन्याचे कर्णवेल. SANGLI च्या मिरज तालुक्यातील भोसे येथील दोन शेळ्यांनी चक्क सोन्याचे दागिने गिळण्याचा प्रकार घडला. त्यानंतर दोन्ही शेळ्यांवर यशस्वी शस्त्रक्रिया करत 40,000 रुपये किमतीचे 4 ग्रॅम सोन्याची कर्णवेल बाहेर काढण्यात आली. भोसे येथील प्रकाश गाढवे यांच्या मुलीचे तिच्या कानातील दोन सोन्याचे कर्णवेल काढून एका ताटात ठेवले होते, ज्यामध्ये पाणी होतं. दरम्यान त्यांच्या घरातील असणाऱ्या दोन शेळ्यांनी ताटातील पाणी पिताना सदरचे सोन्याचे दागिने असणारे कर्णवेल गिळले. यानंतर गाढवे यांनी मिरजेतील पशुसंवर्धन विभागातील डॉक्टरांशी संपर्क साधला. त्यानंतर डॉक्टरांकडून दोन्ही शेळ्यांच्या पोटावर शस्त्रक्रिया करत 2-2 ग्रॅमची सोन्याची कर्णवेल यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आली. तर दोन्ही शेळ्यांची प्रकृती देखील उत्तम असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय.
माझं नाव डॉक्टर विजय श्रीकृष्ण डोके. मी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय या पदावर मिरज येथे कार्यरत आहे. एक 5 दिवसापूर्वी मला एक फोन आला सोनी या गावातून की साहेब, माझ्या शेळीनं चुकून, माझ्या 2 शेळ्यांनी चुकून सोनं खाल्लं. मला थोडा डाऊट आला की कसं काय सोनं खाल्लं, तर ते म्हणाले नाही, पाण्यात चुकून पाण्यात पडलं होतं आणि त्या पाणी पिलं आणि त्या पाण्यातून ते गेलं. तर मी म्हटलं ठीक आहे, घेऊन या तुम्ही, आल्यानंतर आपण त्याचं एक्सरे करूया, तपासणी करूया आणि पुढे डिसाईड करूया. मग आल्यानंतर आम्ही दोन्ही शेळ्यांचे एक्सरे काढले. एक्सरे काढल्यानंतर त्या एक्सरेमध्ये काहीतरी फॉरेन बॉडी आहे, आता ते सोनं आहे एक्झॅक्टली काय आहे असं जाणवलं. मग त्यांना दाखवलं एक्सरे आणि सांगितलं ओनरला की आपण त्याची सर्जरी करूया आणि त्यानुसार प्लॅन केलं. एका दिवशी एक सर्जरी केली, दुसऱ्या दिवशी दुसरी सर्जरी केली आणि दोन्ही सर्जरीमध्ये दोन्ही शेळ्यांमध्ये ते ज्याला आपण कानातलं कर्णफुली म्हणतो किंवा वेळ म्हणतो, वळ म्हणतो, तसं वळ साधारण 2 ग्रामचं होतं ते निघालं आणि शेळ्या आता चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत आणि व्यवस्थित आहेत आणि मालकसुद्धा खुश झाला आणि मलासुद्धा खूप समाधान झालं, कारण सोन्याचा भाव खूप जास्त आहे आणि त्या गरीब माणसाचं एक 4 ग्राम सोनं मी त्याला परत करू शकलो, त्याचा मला खूप आनंद वाटला.
आमची शेळी चुली
हां हां
खरकट्या पाण्यात सोनं गेल्यामुळं शेळीने सोनं खाल्ले.
हां. काय खाल्लं सोन्याचं? काय खाल्लं?
सोन्याचं वेल
कसं कानातलं वेल खाल्लं?
कानातील वेल खाल्ले.
बरं, मग तुम्ही पुढे काय केलं?
पुन्हा परत डॉक्टरांना फोन लावून विचारताना डॉक्टरांनी सल्ला दिला. डॉक्टर ढोके साहेबांनी सांगितलं की तपासून पाहूया.
हं.
मग आम्ही फोटो काढून पाहिला, अक्षरा काढून त्यात दिसत होते.
हां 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 हां
दिसत असल्यामुळे त्यांनी म्हणजे ऑपरेशन पाहू करूया.
हां हां.
त्यासाठी आम्ही ऑपरेशनसाठी आलो.
Okay.
Bureau report, SBN Marathi, Sangli.